पंढरपूर नगरपालिकेवर मागील अनेक दिवसांपासून प्रशासक आहे. त्यामुळे शहरातील विविध समस्या सोडविण्यासाठी नगरपालिका प्रशासन सतर्कता दाखवत नाही. त्यामुळे याबाबतचा रोष केवळ लोकप्रतिनिधी म्हणून आमदार समाधान आवताडे यांच्यावर येत आहे. या गोष्टी गंभीर दखल घेत यापुढील काळात स्वतः आमदार आवताडे यांनी लक्ष घातले असून नगरपालिका प्रशासनाला तशा सक्त सूचना दिल्या आहेत. पंढरपूर शहरात मागील आठवड्यापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामुळे अनेक भागातील रस्ते वाहून गेले आहेत. बऱ्याच ठिकाणी खड्डे पडून मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. काही भागातील सिमेंटचे रस्ते पूर्णतः खराब झाले आहेत. याबाबत बुधवारी आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर शहरातील ठिकठिकाणी भेटी देऊन त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा देत लवकरच हे प्रश्न मार्गी लावण्याबाबत नगरपालिका प्रशासनाला सक्त सूचना केल्या आहेत.
तिथं आलो होतो. तुम्ही जरा कलेक्टर साहेब गेले की लगेच एक चक्कर मारा बरं इकडे. ठीक आहे, ठीक. आणि लक्ष्मीनगरचं एक बघा तिथले तिथली बी अवस्था अशीच आहे तिथली बी.
पार्किंगच्या पाठीमागचं.
ते काहीतरी पर्याय लगे आजच्याच करून घ्या बरं का. याला ड्रेन करून घ्या, पाणी कुठलं का कुठलं हे करता येते बघा.
येथील कुंभार गल्लीपासून शिंदे नाईक नगर भागातील रस्त्यावर पाणी आणि काटेरी झुडपे वाढलेली आहेत. पाण्याचा निचरा झाला नाही व तसेच पाणी साचून राहिले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांचे आरोग्य अक्षरशः धोक्यात आले आहे. रेल्वे लाईनच्या बाजूने पाण्याचा निचरा होत नाही. तसेच येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्त्याची दुरावस्था असून त्या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून त्या ठिकाणची परिस्थिती आमदार आवताडे यांनी कळवली आहे. त्या ठिकाणी त्वरित पाणी कशा पद्धतीने उपसा होईल याची दक्षता देऊन लवकरात लवकर पाण्याचा निचरा करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत.
आपल्या शहरामध्ये पहिल्याच पावसानं जास्त पाऊस पडल्यामुळं शहरातले रस्ते, शहरातल्या काही दुर्गम जागा असतील किंवा ज्या मोकळ्या जागा आहेत, काही ठिकाणी ड्रेनेजमधून ते पाणी वाहत नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबण्याचं या ठिकाणी आज निदर्शनास येतं आहे. ज्या ज्या ठिकाणी होतं आहे प्रशासन त्या पद्धतीनं लगेच तात्काळच त्या पद्धतीनं अशा ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना 100% होतील. आत्ताही आपण या कुंभार गलीमध्ये आपण बघतोय तलावासारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. मला आत्ताच सांगितलं मी या ठिकाणी आमचे सहकारी दत्ताजीराव आणि आमचे नाईक नवरे आहेत, सगळेजण या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्यांनी सांगितले अशी अशी परिस्थिती आहे. मी इथं आल्यानंतर लगेच इकडं आलो. अधिकाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी असणारे मुरमाचं काही ठिकाणी मुरुम टाकून रस्ता करावा लागेल. हे पाणी जे जे तलावाचं स्वरूप आलं आहे ते सुद्धा पाणी काढण्याचं काम आता तात्काळ आज दुपारपर्यंत चालू होईल आणि हे पाणी त्या ड्रेनेज लाईनला टाकून हे पाणी उपसा करूनसुद्धा आपण करू. अशा बऱ्याचशा भागामध्ये आता आपण सरगम चौक असेल किंवा भोरीपंपाजवळ असेल, बऱ्याच वस्तीमध्ये अशा पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी झालेल्या आहेत तशा ठिकाणी 100% प्रशासनाच्या मार्फत ह्या सोयीसुविधा करू. निधी कुठल्याही पद्धतीनं कशाही पद्धती लागत असेल तर त्यांना तेही निधीची तरतूद या ठिकाणी मी करतो आहे. आणि नक्कीच ज्या लोकांचा या अचानक पडले म्हणजे पावसाळ्याची सुरुवात आहे, खरं तर अतिशय शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर अशा ह्याच्यात शहरामध्ये काही ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत. नक्कीच त्याच्यावर उपाययोजना करून लोकांना चांगल्या पद्धतीचं ज्या ज्या पद्धतीनं पहिले रस्ते सुव्यवस्थित होते किंवा सुव्यवस्थितपणा या शहराला परत आणण्याचं काम आपण करू. प्रशासनाच्या बैठका, कारण आज कलेक्टर साहेब या निमित्तानं बैठक चालू आहे. प्रशासनाच्या सर्व बाबतीतल्या बैठका, आयुक्त साहेबांची बैठक चालू आहे, सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सगळ्या बैठका चालू आहेत. आणि नक्कीच या आषाढी वारीची सुद्धा तयारी चांगल्या पद्धतीने होतील. तशा सूचना वरून म्हणजे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्याही सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं प्रशासन काम करतं.